Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Bharatiya Janata party आणि राष्ट्रवादी ह्या दोन पक्षांनी महापौर आणि उपमहापौर याचे अर्ज आज भरण्याचा निर्णय झाला, कारण हे अर्ज इतर अर्जाप्रमाणे दोन दोन तीन तीन दिवस भरता येत नाहीत, ते एकाच दिवशी सकाळी दहा ते तीन असे भरायचे असतात. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकल कोर कमिटीने एकमत तरी करायचं असतं, अन्यथा जी नावं येतील ती प्रदेशाकडे पाठवायची असतात. एकमत झाल्यानंतरही प्रदेश अध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी यांची कन्सेंट, ज्याला म्हणतात की माहिती त्यांना होणं, अवगत करणं हे आवश्यक असतं. त्याप्रमाणे इथे कोर कमिटीचं एकमत झाल्यानंतरही अवगत करण्यासाठी, संमती घेण्यासाठी प्रदेशाकडे नाव नाव पाठवलं आणि आज सकाळी प्रदेश अध्यक्षांच्या सहीची संमती आली. त्याप्रमाणे हे जे नवीन सभागृह सव्वीस ते एकतीस असं आता फॉर्म होईल, त्यात ह्या शहराचा प्रथम नागरिक महापौर म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार धीरज सूर्यवंशी यांचं नाव ठरलं. उपमहापौर हा राष्ट्रवादी अजितदादा गट यांना द्यायचा ठरल्यामुळे त्यांनी त्यांचं नाव गजानन मगदूम असं ठरवलं. आता दोघेही उमेदवारी अर्ज भरायला जातील आणि दहा तारखेला रीतसर ही पहिली निवडणूक झाली की एक पाच दिवसाने पुढची जीबी असते. ही जीबी अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करून म्हणजे निवडणूक होऊन महापौर त्यांचं स्थान ग्रहण करतील, अजितदादांना श्रद्धांजली देऊन स्थगित होईल, तहकूब होईल. पाच दिवसाने होणारी किंवा त्यांना ते प्रोग्राम काढतील, बैठक जी असेल त्यात स्थायीची नावं द्यायची असतात आणि स्थायीची इलेक्शन स्थायी सभापतीची होणार असते, त्याचे निर्णय हे टप्प्याटप्प्याने ठरवू. यावर काही विचारायचं असेल तर, नाहीतर मग मी अर्थसंकल्प.
काल कालावधी कोल्हापूरमध्ये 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 दहा दहा महिन्याचं तुम्ही ठरवलंय, तसं सांगलीत काय सव्वा सव्वा वर्ष?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या विषयामध्ये सगळ्या एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिका, तर बहुधा दोन सोडल्या वसई आणि मालेगाव, तर सत्तावीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचाच महापौर होईल, बहुतांश ठिकाणी बीजेपीचा होईल, काही ठिकाणी शिवसेनेचा आणि काही ठिकाणी राष्ट्रवादीचा होईल. त्या सगळ्या ठिकाणी म्हणजे जिथे बीजेपीचा नाही, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा आहे, तिथेही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशी इच्छा व्यक्त केली आणि आमच्याकडे नेत्याची इच्छा ही आज्ञा मानली जाते की बा आपण हे अशा प्रकारे दहा दहा महिने काही करू नये. त्यामुळे सगळ्या ज्यांनी ज्यांनी दहा दहा महिने ठरवले ते सगळ्यांनी आपला दहा दहा महिने विड्रॉ केले आणि आता अडीच वर्षासाठी रिझर्वेशन घोषित होतं, तर अडीच वर्ष किंवा जिथे जिथे दोन कार्यकर्त्यांना त्या कास्ट कॅटेगरीमध्ये, आता इथे सर्वसाधारण आहे, आमच्या कोल्हा कोल्हापूरला ओबीसी आहे, तर तिथे तिथे जे रिझर्वेशन असेल त्याचे दोन भाग करता येतील सव्वा सव्वा वर्षाचे, पण दहा दहा महिन्याचे करता येणार नाहीत.
सव्वा वर्ष सांगलीत दोन होणार का?
हा,
सांगलीमध्ये दोन भाग करणार
सांगलीत दोन.
हे काळाच्या ओघात ठरवू आम्ही आपापसात. आता आम्ही पहिला घोषित केला, आमचं सगळंच ठरलेलं असं ओपन केलं तर आमच्या कोर कमिटी नावाच्या शब्दाला काही अर्थ राहणार नाही.
शिवसेनेला बरोबर घेणार आहे का?
पण पण आम शिवसेनेला आम्ही बरोबर घेणार आहोत, त्यांच्याशी त्यांना काय द्यायचं हे बोलणं सुरू आहे.
शिवसेनेला बरोबर घेणार आहे?
स्वर्गीय अजितदादा जाण्याच्या आदल्या दिवशीच माझी बैठक झाल्यामुळे अजितदादांना अजितदादा आणि माझी सहमती झाली. त्यांनी लगेच त्यांचे अध्यक्ष जगदाळेजी आणि त्यांचा गटनेता जो ठरणार होता मै महबूद्दीन बागवान, त्या दोघांना कन्व्हे केल्यामुळे आज सकाळी एकदा फायनल बैठकसुद्धा झाली आणि खुंटा हलवून बळकट करून घेण्याप्रमाणे आता काय काय ठरलं असं झालं. शिवसेनेबरोबर असं बरोबर यायचं, पण द्यायचं काय या विषयावर बोलणी सुरू आहे.
आता सत्ताधारी संख्याबळ किती झालं?
एकोणचाळीस बीजेपी, सोळा राष्ट्रवादी म्हणजे झाले पंचावन्न, आणि शिवसेनेचे दोन सत्तावन्न, आणि जर राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसनी यायची तयारी दर्शवली, त्यांना काय हवं आहे ते आम्ही देऊ शकलो तर ते तीन, असे काँग्रेस सोडून एकोणचाळीस अधिक सोळा पंचावन्न, दोन सत्तावन्न, तीन साठ ही संख्या होईल.
राष्ट्रवादीशी शरद पवार गटाची चर्चा झाली काय?
काँग्रेस सोडून सगळे तुमचे घटक पक्ष आहेत,
काँग्रेस सोडून हे काँग्रेस सोडून हे गृहीतच आहे.
सगळे घटक पक्ष आहेत.
शरद पवार गटाशी काही चर्चा झाली का तुमची तीन जणांची?
नाही, माझी प्रायमरी चर्चा तुमच्याशी पण होते, त्यांच्याशी पण होते.
दादा, ज्या पद्धतीने सांगली महापालिकेत महापौर असतो त्याला कालावधी दिला जात असतो, पण त्यानंतर तुम्ही जर का बदलायचं तर तो महापौर ऐकत नाही, हा असा अडीच वर्ष राहतो, त्याच्यासाठी तुम्ही त्यांचा अगोदर राजीनामा लिहून घेणार आहात.
आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे अख्खा महाराष्ट्र देवेंद्र जे म्हणतील ते करतो.
तरी अगोदर महापालिकेमध्ये असा प्रकार घडलेला आहे सांगली महापालिकेमध्ये.
काय काय आमच्याकडे नाही झाले, त्या लोकांकडे झाले. मी काय म्हटलं, भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त हा अतिशय महत्त्वाचा गुण मानला जातो. त्या शिस्तीवरच तो आयुष्यात मोठा होतो. अदरवाईज त्याचं मार्किंग होतं की यांनी काय ऐकलं नाही. पण आमच्याकडे अशी प्रसंगच नाही आला. माननीय देवेंद्रजी जे म्हणतील, आता दहा दहा महिन्याचं लोकांनी केलं, कोल्हापूरसारख्या ठिकाणी सहा होत होते, मग तीन शिवसेना तीन बीजेपी होत होते. देवेंद्रजीने म्हटल्यानंतर शिवसेनेने ऐकलं, तर काय अडचण येणार नाही.
साहेब, बाकीच्या पदांची वाटप ठरवणार का? स्थायी समिती सभापती, समाज कल्याण सभापती.
जरा काय होईल की एकदा दहा काय सुदैवाने वेळ आहे, दहा तारखेला महापौराची इलेक्शन झाली की त्याच दिवशी त्यांनी नवीन जी बी कॉल करायची असते. ती स्पेशल जी बी असते. नॉर्मल जी बी महिन्यातून एकदाच होणार. त्या स्पेशल जी बीमध्ये स्थायीची इलेक्शन होते. त्याच्या दोन दिवस आधी प्रत्येकाच्या गटनेत्याने त्याला नगर सचिव जी फिगर देतो त्याच्या संख्याबळाप्रमाणे ती नावं द्यायची असते. म्हणजे दोन दिवस आधी नावं झाली की ते गॅझेट होतं आणि त्या गॅझेटमधल्या सोळा जणांनी, सोळा असतात, एक दिवस आधी उमेदवारी अर्ज भरायचा असतो, याला सोळा सतरा तारीख उजाडेल. राज राजकारणामध्ये फार आधी विचार करणं किंवा विचार केला असेल तर तो व्यक्त करणं हे असमंजसपणाचं लक्षण मानलं जातं.
स्थायी बरोबर पुन्हा शिक्षण
हां, त्याला पुन्हा आणखीन वेळ असतो. हां, नाही नाही चला या निमित्ताने तुमच्या माध्यमातून लोकांनाही कळू देत की ती जी स्पेशल जी बी असेल त्यात स्थायी आणि समित्या म्हणजे महिला बालकल्याण, सामाजिक न्याय हे सगळं पूर्ण होतं. कॉप त्यानंतर एक महिन्यामध्ये करायचे असतात. ती जी नॉर्मल जी बी होईल त्या नॉर्मल जी बीमध्ये मात्र कॉप पूर्ण करावे लागतात. कधी कधी एखाद्या पक्षाचं कॉपचं नाव ठरायला वेळ लागत असेल तर थोडा नंतरही देऊन चालतं, पण पद्धती अशी आहे की एक महिन्यानंतर होणाऱ्या नॉर्मल जीबीमध्ये कॉपची नावं दिली गेली पाहिजे. पत्रकारांचं एखादं नाव असेल तर वेळेत माझ्याकडे देऊन ठेवा.
दादा
एक पत्रकार निवडूनच आलाय,
आणि तुम्ही आताच सांगितले, आम्ही सगळा विचार केलेला आहे, पण आता सांगणार.
दादा दादा एक मिनिट.
तुमच्या कानात सांगतो नंतर.
दादा, तुमच्या तुमच्याकडं सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या पाच महानगरपालिका तुमच्याकडे जबाबदारी होती. त्या पाचही नगरपालिका तुमच्या महायुतीच्या आलेल्या आहेत. तर आता जे केंद्रीय मंत्री अर्थमंत्र्यांनी जाहीर केले की शहर विकासासाठी आम्ही मोठा निधी देणार, तर हा जो कॉरिडॉर तुमच्या ताब्यात येतो, तुमच्या ह्याच्या खाली येतो, नेतृत्वाखाली, त्यासाठी काय स्पेशल तुम्ही करणार आहे का पाच महापालिका?
चला, म्हणजे बजेटकडे आपण आलो, बरोबर.
नाही नाही दादा, एक मिनिट, जिल्हा परिषदेच्या संदर्भात काय?
जिल्हा परिषदेच्या निवडणुका सातला आहेत, निकाल नऊला आहे. आत्ता जो रिपोर्ट आला, एक सर्वे एजन्सी भारतीय जनता पार्टीसाठी काम करते की त्याच्या ॲक्युरेसी म्हणजे नेमकेपणाबद्दल तुम्ही आ कराल इतकी ॲक्युरेसी असते. त्याचा आता भारतीय जनता पार्टीचा जो जो जी फिगर त्यांनी दिलेली आहे ती चौतीस आहे आणि पोलिसांचा एक रिपोर्ट येतो तो रिपोर्ट बत्तीस आहे, म्हणजे जवळजवळ तो जुळतो आहे. आता हा
स्पष्ट बहुमत भाजपला मिळते, स्पष्ट बहुमत भाजपला मिळते.
स्पष्ट बहुमत मिळेल.
म्हणजे भाजप
नाही नाही पुढचं पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे. नाही, आम्ही पन्नास जागा अशाच लढलो की जे जिंकू, त्यामुळे पन्नास लढून सुद्धा चौतीस आणू. पण पुढचं वाक्य माझं महत्त्वाचं आहे, शेवटचे तीन चार दिवस जास्त महत्त्व जास्त, आणि त्यामुळे हे तीन चार दिवस भाऊ आता चुळबुळ करतातच आहेत, त्यांना जायचं आहे लगेच मतदारसंघात. हे शेवटचे तीन चार दिवस आम्ही जर व्यवस्थित काम केलं तर चौतीसशे अडतीस सुद्धा होते, कारण काठावर असणाऱ्या एक चार जागा समोर येत आहेत.
म्हणजे मागच्या वेळेपेक्षा सुद्धा अधिक चांगलं यश मिळेल.
मागच्या वेळेला पंचवीस होते, मग शिवसेनेचे तीन मिळाले, अपक्ष दोन मिळाले, असं करत करत सरकार बनलं. एकसष्टची जिल्हा परिषद आहे, यावेळेला एक कमी झाली.
तीस तरी किमान पाहिजे, एकतीस किमान पाहिजे.
हां, तीस नाही पुरणार, एकतीस तरी पाहिजे. बरोबर.
दादा, फक्त एकच नाव सारखे येते. धीरज तुमच्या मागच्या उपमहापौर धीरज स्टँडिंग केला, आता महापौर परत ते झालं, बाकी कोण पक्षात नाही का नवीन सदस्य काय?
पक्षाने याचा भरपूर विचार केला.
तो सापडला.
पक्षाने तुम्ही म्हणता त्या मुद्द्याचा भरपूर विचार करून एकमताने निर्णय घेतला. हे एक विशेष आहे.
एकच नाव चर्चेत फक्त.